हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? सो चला, दुपारच्या माझ्या क्लासचा वेळ झालेला आहे, बट आज ना नम्रता गेलेली आहे क्लासला, कारण मी चाललेली आहे आईकडे. खरं तर क्लासलाच निघणार होती, पण थोड्या वेळा आधीच आईचा फोन आला आणि आईने अचानक बोलवलेलं आहे. ते कशासाठी आहे काय तुम्हाला पुढे कळेलच. सो पूर्ण ब्लॉग पहा, खूप एक्सायटेड आहे. तर आईकडे जाते आता. ताई पण आलेली आहे. आता मी पण निघते 5 मिनटात, कारण ऑलरेडी बस ना मी पाहिली तर बस ऑन the way आहे. सो मी निघते. नम्रता क्लासला गेलेली आहे, तर आज नम्रता बिचारी थकून आलेली शाळेतून आणि पुन्हा आता तिला क्लास घेण्यासाठी पाठवलं. मुलांचे एक्झाम्स पण आहेत ना, त्यामुळे काय मी चेंज पण करू शकत नाही. ॲक्च्युली मला वाटलेलं उद्या आईकडे जायचं आहे सॅटर्डेला. सो मी विचार केला की थोडं मी टाईम मॅनेज करेन, काहीतरी ॲडजस्टमेंट करेन, बट तसं झालं नाही. आजच जायचं होतं, तर त्यामुळे आता मी अचानक निघते. सो चला, आता तिथे गेल्यानंतर कंटिन्यू करेन ब्लॉग.
आणि इथे ना माझी अशी गडबड झाली, जी बस पाहून मी निघालेली ती बस मिळालीच नाही. मग मी दुसऱ्या बसमध्ये चढली. हाफ वेमध्ये मला ही बस मिळाली. परत मी उतरून या बसमध्ये आता बसलेली आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं की आपण जे पाहून करतो ना त्या गोष्टी होतच नाहीत. तर म्हटलं थोडं चिल करूया आणि यासाठी मग आता थंड घेतलेलं आहे.
चला बघा, इथे 4:15 झाले, मी आत्ता येऊन पोचली आणि अशी गडबड ना मला येईपर्यंत खूप कंटाळा आलेला. काही वेळेला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी माझ्याबरोबरच का होतात. सो असो, पण येऊन पोचली व्यवस्थित. तर चला, आता इथे काय चाललेलं आहे तुम्हाला आधी दाखवते. इथे कोणच दिसत नाही कारण सगळे ना किचनमध्ये आहेत. तर पाहूया.
तर हे पहा, आई मस्त सगळं घेऊन बसलेली आहे आणि मिक्सर चालू आहे तिचा. आणि एकीकडे ताई पण उभी होती, ती पण आपलं काम करत होती, सारिका आहे. तर इथे आज चाललेला आहे मस्तपैकी ना मेथीचे लाडू बनवायचा कार्यक्रम. तर आमच्याकडे ना वर्षातून एक वेळा असा मोठा आमचा जोरदार कार्यक्रम असतो, ज्याच्यामध्ये ना आम्ही भरपूर असे मेथीचे लाडू बनवतो. किती आहेत काय आहे ते पुढे मी तुम्हाला सांगेनच. तर सगळे तुम्ही टोप पाहून आणि प्रमाण पाहून तुम्हाला कळत असेल की इथे भरपूर लाडू रेडी होणार आहेत. आणि खूप सोप्या पद्धतीने आणि मस्त असं करतो आम्ही. आणि हो, पण आम्ही आज एक दिवसासाठी आलेलो आहोत, पण 4 दिवसाआधीपासूनच ना आईकडे ही तयारी सुरुवात झालेली असते. तर बिचारी आई एकटीच रोज बसून आपलं थोडं थोडं करत असते.
उद्याच यायचं आहे म्हणून मी आपलं निवांत क्लासला गेली असती, पण आईचा कॉल आला नसता तर मला कळलंच नसतं की आजच लाडू बनवायचे आहेत म्हणून. मी म्हटलं उद्या सॅटर्डे, मुलांना सुट्टी आहेत, परीक्षा पण नाही आहेत त्यांच्या, तर मी थोडा क्लास कंबाईन करेन किंवा काय ना काय ॲडजस्टमेंट करून मी दुपारी येईन असा विचार केलेला. सो चला ठीक आहे, आता नम्रता बिचारी आल्या आल्या क्लासला गेलेली आहे आणि दर्शन पण जाऊ शकत नाही कारण का त्याचं काम चालू असतं. तर आता मी पाणी घेते पटापट आणि इथे कामाला लागते.
तर म्हटलं चला आता ना सर्दी तर झालेली आहेच, तर त्यात अजून थोडं थंड पिऊया, म्हणजे काय एकाच वेळेला औषध घेता येईल, म्हणून सारिकाला म्हटलं की ते सगळ्यांनाच. आणि तिने मस्त एकदम काचेचे मस्त ग्लास आणलेले आहेत आणि काचेच्या ग्लासेमध्ये जे थंड प्यायचं म्हणजे कोल्ड्रिंक प्यायचा आनंद असतो ना, तो काही वेगळाच असतो. तो स्टीलच्या ग्लासमध्ये येत नाही. आणि पाहूनच वाटतंय ना की तुम्हालासुद्धा एक ग्लास असा आतमध्ये हात घालावा आणि बाहेर काढावा. तर मला पण असं वाटलेलं की कधी सारिका आपल्या माझ्या हातात एक ग्लास देईल, पण मस्तपैकी तिने एकदम सगळ्यांना चिअर्स करूनच दिलेला आहे. आणि इतक्यातच ना दर्शन आणि सॉरी दर्शन नाही तर कृष्णा आणि सिद्धेशसुद्धा आले. त्यांचा क्लास होता म्हणून ते क्लासला गेलेले, पण थंड संपायच्या आधीच बरोबर आले बघा. म्हणजे ज्यांना प्यायचं असतं ना ते वेळेवर हजर राहतातच. आणि इथे आता आई तिचं काम कंटिन्यू करते, कारण गूळ जे आहे ना त्या गुळामध्ये मेथीची जी पावडर आहे म्हणजे मेथी पीठ आहे मेथीचं, ते घालून घालून वाटायचं. त्याच्यामध्ये काय होतं की एकत्र करताना ना जास्त वेळ जात नाही. आधी तर आम्ही हे सगळं हातानेच करायचो, पण आता चला मिक्सर्स वगैरे आहेत त्यामुळे सगळं सोपं होतं आहे थोडं. तर इथे आता मेथीचं पीठ आणि गूळ दोन्ही मिक्स करून करून ना वाटून घेतलेलं आहे. तर याचं प्रमाण जर विचाराल तर आहे इथे 2.5 किलो एवढं मेथीचं पीठ घेतलेलं आहे. आणि आमच्याकडे ना आम्ही मेथीचे लाडू बनवतो, त्याच्यामध्ये फक्त मेथीचं पीठच असतं. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही गव्हाचं पीठ किंवा इतर कोणतंही पीठ वापरत नाही. फक्त मेथीच्या पिठाचे आणि त्याचबरोबर गूळ, त्यानंतर जे काही आपलं खजूर आहे, म्हणजे खारीक आहे, सुखावाला खारीक, ड्रायफ्रूट्स आहेत, हलीम, त्यानंतर अजून काय काय वस्तू आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिहून दाखवेन. कारण कसं आहे की तेवढं सगळं इथे आठवण करून सांगणं म्हणजे माझा व्हिडिओ पुढे पुढे पळत जाईल. सो इथे आता सगळं ना आईने एकत्र मिक्स करून घेतलं आणि आता आम्ही ना ते सेपरेट करतो आहे, कारण एकाच टोपामध्ये पूर्ण मिक्स करायचं म्हटलं पीठ आणि जे ड्रायफ्रूटचं वगैरे सगळं आहे ना सारण, ते मिक्स करणं खूप डिफिकल्ट जाणार आणि मग ते सगळीकडे एकसारखं लागलं नाही की मग कधी एखाद वेळेला साईडला ना पीठ राहिलं की लाडू जास्त कडू लागू शकतो. आणि आमच्याकडे बाळंतीण बाईला ना अशाच प्रकारचे लाडू बनवून दिले जातात आणि जे कडू जास्त खात नाहीत त्यांच्यासाठी मग उडदाच्या पिठाचे लाडू बनवतात आणि फक्त डिंकाचे लाडूसुद्धा असतात. खूप छान आणि मस्त लागतात हे लाडू आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ना खूप छान. त्यासाठी याच्यामध्ये गंठोड्याची पावडर घालतात, आरारूट पावडर घालतात, ज्याच्यामुळे ना आपल्याला ते आपल्या गुडघ्यांसाठी आहे म्हणजे बोन्ससाठी, जॉईंटसाठी खूप चांगलं आहे. सो आता भरपूर लाडू आहेत. तर आता इथे सारिका ना तेल थोडं म्हणजे तूप, सॉरी जे तूप आहे ना ते गरम करून थोडं थोडं, म्हणजे अगदी गरम करायचं नाही, थोडंसं असं पातळ करायचं आणि ते मिक्स करत जायचं आणि लाडू वळायचे. याच्यामध्ये तूप खूप लागतं, तर आम्हाला कमीत कमी ना इथे 5 किलो 5 पॅकेट तरी तूप लागलेलं आहे. म्हणजे विचार करू शकता की भरपूर तूप वगैरे वापरून सगळं तेवढं गूळ पण ना इथे 5-5.5 किलो गूळ घातलेला आहे. 2.5 किलो त्याच्यामध्ये मेथीचं पीठ आहे आणि ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं मिळून ना ओव्हरऑल जर पाहाल तुम्ही तर हे कमीत कमी 14 किलो 15 किलोचे लाडू झालेले आहेत.
चला, आमचा आता टी टाइम ब्रेक चालू आहे.
तर कंबर घट्ट करण्यासाठी म्हणून ना आपण लाडू बनवायला घेतलेत, पण आता लाडू वळून वळूनच ना कंबर दुखायला लागली, त्यामुळे म्हटलं की थोडंसं शॉर्ट ब्रेक घेऊया. आणि आम्ही सगळ्यांनी सगळं साईडला ठेवलं आणि आधी चहा आणि मस्त त्याच्याबरोबर टोस्ट एन्जॉय केले. तर आता पहा इथे ना कमीत कमी 2.5-2.75 तास आम्हाला लागलेले आहेत ते सगळे लाडू वळायला. तर भरपूर वेळानंतर पण एकसारखे आणि मस्त लाडू वळून झालेले आहेत. आणि लाडू पाहून आईचा आनंद तर काही गगनातच मावत नाही आहे. आणि सगळ्यात शेवटी ना इथे सगळ्यांना त्यांचा त्यांचा वाटा द्यायचा, पण या वाट्यामध्ये ना पुरवलं जात नाही, अगदी मोजकं तेवढं सगळ्यांना मिळतं.
चला, आता लाडू बांधून झालेले आहेत, 7:30 झालेत, लाडू बांधून झालेत फक्त. आणि आता अजून ते म्हणजे सगळ्यांसाठी वेगवेगळे काढायचे आहेत, पण मध्ये जरा ब्रेक घेतलेला आहे, कारण ना डिंक आणि ते सगळं असतं, त्यामुळे लादी अगदी चिकट झालेली असते. तर सारिका बिचारी लागली कामामध्ये. तर तिचं इथे क्लिनिंग चालू आहे हे पहा. आणि खास कृष्णा आणि सिद्धेश यांनी पाणीपुरी मागवलेली आहे आमच्यासाठी. तर इथे पाणीपुरीचं चाललेलं आहे, सगळे बिझी आहेत. आणि नमा पण आली आहे, मामा पाणीपुरी मागवते म्हणून नमा पण आली एवढी. तर आता आणि आता थोड्या म्हणजे गाडीवर जायचं आहे म्हटल्यानंतर थोडं निवांत मला निघायला होईल, नाहीतर मग घाई करावी लागली असती. तर चला आता मस्त पाणीपुरी खायची आहे. आणि कालपासून खूप जास्त सर्दी झालेली आहे, म्हणजे गावी जाऊन आली ना तेव्हापासून जरा वातावरण असं बदललं, त्यामुळे सर्दी वगैरे खूप झाली आहे, सगळं हेडेक चालू आहे, त्यामुळे थोडं असं तेल बिल लावून. पण चला आता मस्त पाणीपुरी खातो.
आणि आता मस्त पाणीपुरी, आणि आमच्या सिद्धेशला पाणीपुरी खूप आवडते म्हणून त्यानेच सांगितलेलं की चला आज पाणीपुरी आणूया. आणि त्यासाठी मस्त आता पाणीपुरी खायची आहे. आणि पाणीपुरी जेव्हा खायला बसतो ना तेव्हा कसं असतं, जेवताना ना असं वाटतं की आता बस झालेलं आहे, पण पाणीपुरी खाताना मात्र मला वाटत नाही कोणाला असं वाटतं की बस झालेलं आहे. शेवटी ना आपण स्वतःच सरकतो की चला बाबा आता स्टॉप करूया. पण आमच्या सिद्धेशचं ना शेवटपर्यंत चालू होतं.
सिद्धेश.
तर आता इथे मी आणि सारिकासुद्धा बसलो आहे, कारण सारिका सगळं क्लीन करत होती ना म्हणून तिला वेळ लागला, तर मी थांबलेली तिच्यासाठी.
गोरेगाव की पब्लिक बोले तो तकलीफ.
तर आता आम्ही दोघी मिळूनसुद्धा खातोय आणि मुलांची अजून पंगत चालूच आहे. सो खूप छान आणि मस्त पाणीपुरी होती, बाहेरून डायरेक्ट रेडीमेड मागवलेली होती आणि खूप छान आणि मस्त मिळते. आणि आम्ही आलो ना की किशोर हमखास घेऊनच येतो.
चला 9:30 झालेले आहेत आत्ता. ताई तर मगाशीच गेली, मी आणि नमा आहोत, थोड्या वेळाने निघू. इथे छानपैकी ना सारिकाने पुलाव बनवलेला आहे. तर आता मी थोडं जेवून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघणार आहोत.
सारिकाने बनवलेला गरमागरम पुलाव राईस आम्ही जेवून घेतला आणि त्यानंतर लगेच निघालो, कारण पुन्हा उशीर होईल. तर नम्रता मस्त गाडी चालवत होती आणि रस्ता पण ना छान एकदम मोकळा वाटत होता. सो मस्त एकदम छान झाला आजचा दिवस आणि लाडू पण मस्त झालेले आहेत. सो फ्रेंड्स, चला भेटूया पुढच्या येणाऱ्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथे शेवट करते, भेटते पुन्हा. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा आणि एन्जॉय करा. बाय.